सकटे सर, ज्यांचं Maharashtra च्या सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये मोलाचं योगदान आहे. भूमिका घेण्यामध्ये त्यांचा हातखंडा आहे. तशीच भूमिका आज या ठिकाणी आम्ही संयुक्तपणे घेत आहोत. ती भूमिका म्हणजे येत्या 7 तारखेला आपल्या सातारा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक होत आहे, मतदान होत आहे आणि छत्रपती शिवाजीराजेंचे सातारा गादीचे विद्यमान वारसदार माननीय छत्रपती उदयनराजे महाराज साहेब ही निवडणूक लढवत आहेत. तर आम्ही आमच्या वतीनं महाराज साहेबांना जाहीर पाठिंबा देत आहोत. खासदार उदयनराजे महाराज साहेबांना पाठिंबा देण्याचं कारण काय, तर छत्रपती शिवाजीराजेंचे ते वारसदार आहेत आणि ते असे वारसदार आहेत की सातत्यानं भूमिका घेत असतात. आपल्या मतदारसंघात आणि Maharashtra मध्ये ज्या ज्यावेळेस संवेदनशील परिस्थिती निर्माण होते त्या त्यावेळेस महाराज साहेबांनी भूमिका घेतलेली आहे. ते कधी भेदभाव करत नाहीत. मराठा, माळी, दलित, धनगर, हिंदू, मुस्लिम अशी कधी पद्धती कुठल्याही प्रकारचा भेदभाव महाराज साहेबांनी संपूर्ण आयुष्यामध्ये केलेला नाही. एक सच्चा पुरोगामी नेता, सच्चा पुरोगामी वारसदार म्हणून महाराज साहेबांकडे आम्ही पाहतो. एक अभ्यासू नेतृत्व आहे, त्यांचं हिंदीवरती प्रभुत्व आहे, इंग्रजीवरती चांगलं प्रभुत्व आहे. अर्थशास्त्र, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या ज्या घडामोडी आहेत राजकारणातल्या, त्याचे देखील ते दांडगे अभ्यासक आहेत. तर एक स्वाभिमानी नेतृत्व, निर्भीड नेतृत्व, अभ्यासी नेतृत्व आणि छत्रपती शिवाजीराजेंच्या गादीचे वारसदार म्हणून त्यांचा मान आपण ठेवतो. मानी गादीला, मत ही गादीला. का मत गादीला? तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचा आणि वारसा त्यांनी सातत्यानं जोपासलाय. शिवाजी महाराज आपल्या सगळ्यांचं दैवत आहे. ते केवळ एका घराण्याचं, एका जातीचं, एका धर्माचं नाही, तर आपल्या सगळ्यांचं दैवत आहे. पण या दैवताप्रती ज्या ज्या वेळेस काही अवमानकारक बाबी झाल्या त्या त्यावेळेस महाराज साहेबांनी भूमिका घेतलेली आहे. आपल्या राज्याचे तत्कालीन राज्यपाल कोश्यारी ज्यावेळेस आक्षेपार्ह बोलले छत्रपती शिवरायांबद्दल, महात्मा फुले, सावित्रीबाई फुलेंबद्दल, त्यावेळेस त्याच दिवशी, ज्या दिवशी त्यांनी स्टेटमेंट दिलं त्याच दिवशी महाराज साहेबांनी भूमिका घेतली. त्या दिवशी भूमिका घेऊन रायगडावरती देखील जाऊन महाराजांनी आंदोलन केलं. छत्रपती शिवाजीराजेंच्या समाधीच्या समोर नतमस्तक होऊन आंदोलन केलं. म्हणजे मागे हटले नाहीत महाराज साहेब. म्हणजे महाराजांचं व्यक्तिमत्व हे जात, धर्म, पंथ, प्रांत, भाषा, पक्ष या पलीकडे जाणारे व्यक्तिमत्व आहे. असं सर्व समाज व्यक्तिमत्व म्हणजे महाराज साहेबांचं व्यक्तिमत्व आहे. आपल्या मतदारसंघामध्ये ज्या ज्या वेळेस ज्या ज्या ठिकाणी काही संवेदनशील परिस्थिती निर्माण झाली, महाराज साहेब त्या ठिकाणी गेले. तिथं कुठला प्रकारचा मुलाहिजा बाळगला नाही महाराज साहेबांनी. म्हणून एक प्रामाणिक सच्च नेतृत्व म्हणून महाराज साहेबांकडे आम्ही पाहतो. आपल्याला माहिती आहे, आपण सर्वजण लहानपणापासून इयत्ता चौथीला छत्रपती शिवाजीराजांचा इतिहास शिकलो.
शिवछत्रपती असं इतिहासाचं पुस्तक 40 वर्ष आपल्याकडे शिकवलं जात होतं. 40 वर्ष ज्या पुस्तकामध्ये आक्षेपार्ह बाबी होत्या, अनैतिहासिक बाबी होत्या, आम्ही महाराज साहेबांना भेटलो आणि म्हणालो, महाराज साहेब या चौथीच्या पुस्तकामध्ये खूप चुका आहेत, त्या खूप आक्षेपार्ह अनैतिहासिक बाबी आहेत, त्या 40 वर्ष Maharashtra मध्ये शिकवलं जातं हे पुस्तक. महाराज साहेब स्वतः अभ्यासक आहेत, त्यांचे वाचन दांडगं आहे, त्यांनी स्वतः वाचलं पाहिलं. तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख साहेबांना आमच्यासमोर फोन केला, या पुस्तकामध्ये खूप चुका आहेत त्या. विलासरावांनी लगेच बोलावून घेतलं, आम्ही बसून एकत्र त्या पुस्तकावर चर्चा केली आणि ते पुस्तक बदललं. चौथीचं पूर्ण पुस्तक बदललं. आपल्याला माहिती असेल की आता गेली 10 वर्षापासून ते पुस्तक Maharashtra मध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचा चौथीचा इतिहास पुनर्लेखन झालं त्या पुस्तकाचं. तो चौथीचा इतिहास बदलून चांगलं प्रेरणादायक, निर्विवाद आणि ऐतिहासिक शिवचरित्र जे आज Maharashtra मध्ये चौथीची मुलं शिकतात त्याचं श्रेय फक्त आणि फक्त छत्रपती उदयनराजेंना द्यावं लागेल, कारण त्यांनी भूमिका घेतली म्हणून तो इतिहास बदलला, म्हणून पुनर्लेखन झालं आणि म्हणून चौथीचं पुस्तक आलं. म्हणून आम्ही महाराजांच्याकडे सच्चे पुरोगामी, सच्चे प्रागतिक विचाराचे म्हणून आम्ही महाराज साहेबांकडे पाहतो. त्यामुळे महाराज साहेब हे सडेतोड आहेत, परखड आहेत, आत एक बाहेर एक असं व्यक्तिमत्व महाराज साहेबांचं नाही. आणि म्हणून असा लोकप्रतिनिधी आपल्या सातारा लोकसभा मतदारसंघातून निवडून जाणं अत्यंत गरजेचं आहे. महाराज निवडून येणं साताराचा अभिमान आहे, साताऱ्याच्या जनतेचा अभिमान आहे आणि तो गादीचा देखील अभिमान आहे, गादीचा सन्मान आहे. आणि म्हणून गादीचा सन्मान राखण्यासाठी, शिवरायांचा सन्मान राखण्यासाठी, प्रागतिक विचाराचा सन्मान राखण्यासाठी खासदार छत्रपती उदयनराजे महाराज साहेबांना मतदारसंघातील बंधू भगिनींनी, मतदारांनी व प्रचंड बहुमताने निवडून द्यावं. महाराज हे केवळ एका जातीच्या, धर्माच्या, पक्षाच्या चौकटीत बसण्या एवढं लहान व्यक्तिमत्व नाही. ते पक्षाच्या पलीकडे जाऊन, जात धर्माच्या पलीकडे जाऊन सातत्यानं काम करतात, विचार करतात. म्हणून आम्ही महाराजांच्याकडे एक सर्वसामान्य कष्टकरी, कामकरी, शेतकरी, सगळ्या वर्गाचा नेता म्हणून आम्ही महाराजांच्याकडे पाहतो. आणि म्हणून आम्ही सातारच्या जनतेला नम्र विनंती करतो की आपण आपलं बहुमोल आणि अनमोल मत येत्या 7 तारखेला उदयनराजेंना द्यावं आणि त्यांना प्रचंड मतांनी निवडून द्यावं. धन्यवाद.